नमस्कार. फायनली आता ती वेळ आली आहे की आपल्या उपक्रमाचं शीर्षक मी जाहीर करावं. Prathamesh Bobhateचा हा उपक्रम असणार आहे. सो प्र बो, Prathamesh Bobhateमधलं इनिशियल, आणि वैचारिक देवाणघेवाण होणार आहे आपल्या या माध्यमावर. या उपक्रमाअंतर्गत विचारांची देवाणघेवाण होणार आहे, वैचारिक धन असणार आहे. सो प्र.बो.धन हे शीर्षक असेल आपल्या उपक्रमाचं. मूव्हिंग फॉरवर्ड प्र.बो.धन भाग पहिला आजच आपल्यापुढे सादर करतोय. आता पहिलाच भाग आहे, पहिलीच कविता आहे या उपक्रमाअंतर्गतची. तर आणि वैचारिक देवाणघेवाणीबद्दल आपण बोललो तर रोजचं जगणं कसं असतं, काय असतं, व्याख्या काय असायला हवी, या अनुषंगानं कवितेचं शीर्षक आहे आजच्या रोजचं जगणं. सादर करतोय तुमच्या पुढे रोजचं जगणं. बंद केलंय आता मी स्वतःशीच गप्पा मारणं. बंद केलंय आता मी स्वतःशीच गप्पा मारणं. जमत नाही हल्ली सारखं इतक्या वेळा हारणं. बघत असतो बघत असतो एकाच ठिकाणी नजर मी लावून. बघत असतो बघत असतो एकाच ठिकाणी नजर मी लावून. थांबवतो समजवतो मनाला, काय करणार सतत मागे पाहून. वाटत असते आता सारे नवे नवे घडावे. वाटत असते आता सारे नवे नवे घडावे. भूतकाळ विसरूनही आपण भविष्याकडे पाहावे. व्हाव्या नव्या गाठी भेटी, विचार नवे दिसावे. व्हाव्या नव्या गाठी भेटी, विचार नवे दिसावे. त्या साऱ्यांच्या समवेत मग मीही मैफिलीत बसावे. जुने तितके बरे नव्हते असे अजिबात नाही. जुने तितके बरे नव्हते असे अजिबात नाही. नाविन्याची ओढ बहुधा थोडी सुखावू पाहिजे. आठवणीत रमण्या इतकीच त्या बनविण्यातही आहे मजा. आठवणीत रमण्या इतकेच त्या बनवण्यातही आहे मजा. सततच्या त्या दगदगीला देऊ म्हटलं थोडी रजा. सारं नवही कालांतराने होईलच की अहो जुनं. सारं नवही कालांतराने होईलच की अहो जुनं. मग तीच नजर तेच बघणं म्हणजेच नाही का अहो रोजचं जगणं. तीच नजर तेच बघणं म्हणजेच नाही का अहो रोजचं जगणं.